इच्छितो की प्रशासन म्हणजे फक्त काय ऑफिसमधले काम करणारे लोक आम्ही नाही, तर आपल्या सगळा कर्मचारी परिवार जो आहे स्वच्छतेचा, तुम्ही प्रशासनाचाच एक भाग आहे आणि जे काही गैरप्रकार झाले असतील त्याची निश्चितच माहिती घेऊन आपण पुढील कारवाई 100% प्रशासनामार्फत होईल.
पिंपळगावी सफाई कर्मचाऱ्यांचे ठिय्या आंदोलन, नगर परिषद अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे. नगर परिषदेचे आरोग्य विभाग प्रमुख आणि मुकरदम यांनी केली होती अरेरावी. पिंपळगाव ग्रामपालिकेचे गेल्या 3 महिन्यांपूर्वी नगर परिषदेमध्ये रूपांतर झाले आहे. त्यामुळे ग्रामपंचायत आणि नगर परिषदेच्या नियमामध्ये अनेक बदल झाले, मात्र ते नियम आणि त्यांची अंमलबजावणी योग्यरित्या केली जात नाही. नगर परिषद होऊनही सफाई कामगारांना ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांप्रमाणेच वागणूक दिली जाते. त्यांना विभाग प्रमुख अरेरावी करतात, त्यांना दमदाटी तसेच महिलांना लज्जा उत्पन्न होईल अशा अश्लील भाषेत बोलतात. त्यामुळे सफाई कामगारांनी एकत्र येत नगर परिषद प्रशासनाच्या विरोधात गुरुवारी दिनांक 16 रोजी सकाळी 6 वाजेच्या सुमारास आंदोलन सुरू केले होते. मात्र सदर आंदोलन पोलीस प्रशासन आणि कामगार नेते यांच्या मध्यस्थीने आणि निवेदनाद्वारे कारवाईची मागणी करून मागे घेण्यात आले.
दिलेले निवेदन दिनांक 16/1/2025. माननीय मुख्याधिकारी साहेब, पिंपळगाव बसवंत नगर परिषद, पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांचेकडे विषय पिंपळगाव बसवंत नगर परिषदेच्या महिला सफाई कामगारांना अश्लाघ्य भाषेत शिवीगाळ करणाऱ्या, शासकीय भाषेत बोलणाऱ्या मुकादम यास तात्काळ निलंबित करून इतरत्र बदली करण्याबाबत व खातेनिहाय चौकशी करण्याबाबत. 2. सफाई कामगारांच्या इतर समस्यांबाबत सकारात्मक निर्णय घेऊन न्याय मिळण्याबाबत. महोदय, पिंपळगाव बसवंत ग्रामपालिका सफाई कामगार युनियन ही श्रमिक संघ अधिनियम निर्माणवयी नोंदणी क्रमांक NSKN 1948 दिनांक 15/10/2015 रोजी रीतसर नोंदणी केलेली युनियन असून पिंपळगाव बसवंत ग्रामपंचायतीचे नगर परिषदेत रूपांतर करण्यात आल्याचे राजपत्र प्रसिद्ध झाल्यानंतर मेहरबान कामगार उपायुक्त साहेब नाशिक यांच्याकडे युनियनच्या नावात दुरुस्ती करण्याचा प्रस्ताव सादर केलेला असून लवकरच नाव दुरुस्तीचा आदेश प्राप्त होईल. वरील विषयांन्वये पिंपळगाव बसवंत नगर परिषदेचे सफाई कामगार नम्र विनंती करीत आहोत की आमच्या खालील मागण्यांचा गांभीर्याने व सहानुभूतीपूर्वक विचार करून न्याय द्यावा, ही आग्रहपूर्वक कळकळीची नम्र विनंती. प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे. विषय क्रमांक 1 बाबत संबंधित मुकदमाची खातेनिहाय चौकशी करण्यात येऊन त्यास तात्काळ निलंबित करून इतरत्र बदली करण्याबाबत. 2. तत्कालीन ग्रामपंचायतीने ग्रामपंचायत कामगारांना, सफाई कामगारांना आंदोलनादरम्यान दिलेल्या लेखी आश्वासनांची पूर्तता करण्याबाबत. म्हणजे आपण जे निफाड फाट्यावर एक आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनादरम्यान आपल्याला लेखी आश्वासन दिलं होतं, त्याच्यापैकी 17 लोक कायम केलेले आहेत. उर्वरित ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांचा पुनर्विचार करावा आणि त्या त्या आश्वासनांची पूर्तता नगर परिषदेने करावी, अशा पद्धतीचा पण विषय दिलेला आहे. सलग ड्युटी करण्याबाबत व दुजाभाव न करता सलग काम वाटप करण्याबाबत.
सार्वजनिक राष्ट्रीय सुट्ट्यांबाबत व रविवारच्या सुट्ट्यांबाबत स्पष्ट शासन निर्देशित धोरणांची अंमलबजावणी करण्याबाबत, कोविड कालावधीत काम करणाऱ्या सर्वच कामगारांना सेवेत कायम समाविष्ट करून घेण्याबाबत, किमान वेतन कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करून विशेष वेतन व भत्ते लागू करण्याबाबत, नैमित्तिक व तातडीची रजा मंजूर करण्याबाबत स्पष्ट धोरण ठरविणे व कोणाही कामगाराला विना अर्ज रजा मंजूर न करण्याबाबत व अर्ज मंजुरीबाबत स्पष्ट धोरण ठरविण्याबाबत आणि सर्व कामगारांचे TDS व PF कपात करण्याबाबत आणि आकृतीबंधामध्ये समावेश करण्याबाबत. तरी वरील सर्व मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक व गांभीर्याने विचार करून आमच्या न्याय मागण्या मान्य कराव्यात अशी नम्र प्रार्थना. अशा पद्धतीचं निवेदन आपण साहेबांना देत आहोत. आता साहेबांनी निवेदनाचा स्वीकार करावा आणि दोन शब्द आपल्या कामगारांना उद्बोधित करावी अशी विनम्र विनंती.
त्याचा आम्ही स्वीकार करतो. आता फक्त मी असं सांगू इच्छितो की प्रशासन म्हणजे फक्त काय ऑफिसमधले काम करणारे लोक आम्ही नाही, तर आपल्या सगळा कर्मचारी परिवार जो आहे स्वच्छतेचा, तुम्ही प्रशासनाचाच एक भाग आहे आणि जे काही गैरप्रकार झाले असतील त्याची निश्चितच माहिती घेऊन आपण पुढील कारवाई 100% प्रशासनामार्फत होईल. फक्त एक तुम्हाला एक असं विनंतीपूर्वक सांगणं आहे की जे काही आपलं काम करत असेल ते रेग्युलर तुम्ही सुरू राहू द्या. राहिला प्रश्न जे सरांनी निवेदनामध्ये जे तुम्ही निवेदन दिलं आहे त्या मागण्या 100% रास्त आहे, त्याच्याबद्दल 100% कर्मचाऱ्यांच्या हिताचा निर्णय हा प्रशासनामार्फत घेतला जाईल. तरी तोपर्यंत आपलं जे काम स्वच्छतेचं चालू आहे, जे पिंपळगाव बसवंत शहराचं स्वच्छतेचं महत्त्वाचं काम तुम्ही करत आहात, ते काम कुठल्याही प्रकारे त्याला बाधा नाही येता अखंडितपणे ते सुरू राहू द्या आणि ज्या तुमच्या काही मागण्या असतील त्या 100% पूर्ण होतील. नियमात बसून असेल, तसेच इतर काही मागण्या जरी असतील, कामाच्याबद्दल असतील, कामाच्या वेळे संदर्भातल्या असतील, तसेच काही इतरही काही मागण्या असतील तुमच्या, त्या 100% प्रशासनामार्फत विचार केला जाईल. तरी तुम्ही तुमचं काम कुठल्याही प्रकारचे खंड न आणता अव्याहतपणे सुरू राहू द्या, ही तुम्हाला प्रशासनातर्फे मी विनंती करतो.